लातूर जिल्ह्याच्या जळकोट तालुक्यातील रावणकोळा येथे दोघा युवकांचा भोसकून खून केल्याची घटना जानेवारी तेरा रोजी रात्री घडली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रावणकोळा येथे ऑनलाईन लावलेले दुकान बंद केल्याचा राग मनात धरून आरोपीने गौर कायद्याची मंडळी जमवून घरासमोरच्या तळ्याच्या पाळूजवळ फिर्यादीचा मुलगा महेश उत्तम सूर्यवंशी व पुतण्या विकास शिवाजी सूर्यवंशी या दोघांना आरोपीने चाकूने भोसकून खून केला अशी फिर्याद वैजयंतीमाला उत्तम सूर्यवंशी यांनी जळकोट पोलीस ठाण्यात दिल्यावरून आरोपी प्रकाश मुरहारी सूर्यवंशी, अमित माधव गायकवाड, सुदर्शन ट्युब्या दयानंद सूर्यवंशी, सतीश सुखराज वाघमारे, शैलेजा यादव सूर्यवंशी यांच्यावर जळकोट पोलीस ठाण्यात गुरन सहाशे चोवीस कलम तीन शून्य दोन एक चार तीन एक चार सात एक चार आठ एक चार नऊ चौतीस भादवीप्रमाणे जानेवारी चौदा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी जळकोट पोलिसांच्या ताब्यात आहेत.